Hello guys, welcome to my new blog. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त, मी पण मस्त आहे. चला तर मग आज मी जाणार आहे पहिल्यांदा वोट करायला. तर बघूया कशा प्रकारे होते. खूप उत्सुकता आहे मला वोट करण्याची, कारण की मी पहिल्यांदा करणार आहे म्हणून. आता बघूया. चला तर मग भेटूया नंतर. तर फ्रेंड्स, आम्ही आता रिक्षात बसलेलो आहे. माझ्यासोबत आहे माझी भाची, माझा बा माझा मल्हार, माझा मुलगा आहे हा बघा, आणि भाची. तर आता आम्ही चाललो आहे रिक्षाने. तर आम्ही इथे आलेलो आहे मतदान करायला. इकडे बघा गर्दी किती आहे. बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे इकडे.
तू कोणाला बोलते?
बघू शकता मी इकडे वोट केलेला आहे. हे बघा, खूप छान वाटलं वोट करून. चला तर आपण जाऊया आता घरी. असू दे ना, का झालं? तर मी आम्ही चाललो आता आहे मम्मीच्या घरी, कारण की मल्हारला तिकडेच ठेवलेलं आहे, म्हणून आता आम्ही चाललो आहे मम्मीच्या घरी. त्या टायमाला. हॅलो गाईज, तर आता आम्ही चाललो आहे मम्मीच्या घरी. मल्हारला तिकडेच ठेवलेलं आहे, कारण की खूप ऊन आहे ना, म्हणून त्याला बाहेर नाही नेलेलं आहे मी. तर भेटूया आपण घरी गेल्यावरती. चला तर मग बाय. तर गाईस, आम्ही पोहोचलो आहे मम्मीच्या घरी. बघू शकता हे. आता आपण बेल वाजवणार आहोत. हॅलो गाईस, पोहोचलो आता आम्ही मम्मीच्या घरी. तर तुम्ही बघू शकता. हॅलो गाईस, तर आता आम्ही ब्लॉग इथेच एंड करतो. तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.
बाय Bye.
Bye.